हॅलो, हाय, कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. प्रत्येकाकडे जुने झालेले शर्ट्स वगैरे असतात आणि आपण ते काय करतो तर फेकून देतो. फेकून न देता आपल्याला त्याचा DIY करणार आहोत आपण आणि त्याचा उपयोग आपल्या रोजच्या वापरामध्ये त्याला कामी आणणार आहोत. आपल्याकडे मिक्सर असतं आणि मिक्सरला कवर करणं खूप जास्त गरजेचं असतं, प्रोटेक्ट करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी मी ते कॅनव्हास घेतलेला आहे आणि शर्ट घेतलेला आहे. जुनंच आहे ते शर्ट आणि ते फेकून न देता त्याचा DIY करते आहे. इथे कॅनव्हास घेतल्यानंतर आपल्याला सुरुवातीला वरच्या साईडला 5.5 घ्यायचे आहेत आणि खालून 7.5 घ्यायचे आहेत आणि लांबीला 9 इंच असं आपल्याला बॉक्स आखून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कॅनव्हास मिळत नसेल तर तुम्ही गोणीसुद्धा इथे वापरू शकता. अशा प्रकारे आखून घेतल्यानंतर आपल्याला ते कापून घ्यायचं आहे आणि कापल्यानंतर आपल्याकडे याला अस्तरसुद्धा लावायचं आहे. आणि आपल्याकडे बऱ्याच वेळा पीस वगैरे असतात, ब्लाऊज पीस, आणि ते खूप हलके असतात, आपण ते शिवतही नाही, मग ते बोळे म्हणून आपण ते फेकून देतो. त्याचाच उपयोग आपण इथे सुद्धा करणार आहोत, त्याचा अस्तर म्हणून इथे वापर करणार आहोत. आता मी छान असं 4 भागामध्ये कॅनव्हास कापून घेतलेला होता माप घेऊन आणि आता ते कॅनव्हास ते शर्टवर ठेवून आता कापून घेणार आहे. त्याचेसुद्धा 4 भाग करणार आहे. प्रत्येकीचे आपल्याला 4-4 भाग करायचे आहे. शर्टचे मी 4 भाग केलेले आहे, कॅनव्हासचे सुद्धा 4 भाग केलेले आहे आणि ब्लाऊज पीसचे सुद्धा 4 भाग केलेले आहे. आणि केल्यानंतर ते तिघं आपल्याला एकावर एक ठेवून द्यायचे आहे. या प्रकारे असे ठेवून दिल्यानंतर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित. चारही साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि शिलाई मारल्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही चेकसुद्धा आतमध्ये करू शकता, म्हणजे चेक्सनुसार आपल्याला शिलाई द्यायची आहे. जर तुम्हाला आवडत असेल, वेळ असेल तर तुम्ही देऊ शकता. इथे मी दिलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता मी संपूर्ण जो कॉलम आहे तो व्यवस्थित पॅक करून घेणार आहे, जेणेकरून फिनिशिंग पण छान येईल आणि आपलं जे कवर आहे ते सुंदर प्रोटेक्टसुद्धा राहील. या प्रकारे मी ते सगळं पॅक करून घेणार आहे आणि पॅक करून घेतल्यानंतर चारही जे साईड आहे आपले ते चारही साईड मी आता कापून स्टिच करून घेणार आहे. आता हे माझं बऱ्यापैकी स्टिच झालेलं आहे. आपले सगळे जे चारीचे चारी जे भाग आहेत त्या याच प्रकारे आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे आणि स्टिच केल्यानंतर याप्रमाणे तुम्ही चेक्स तयार करून घ्यायचे आहे. या प्रकारे मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं सुद्धा करू शकता किंवा जर तुम्हाला प्लेन ठेवायचं असेल तर तुम्ही प्लेनही ठेवू शकता. अशाच प्रकारे आपण बऱ्याच गोष्टी DIY करू शकतो. काही वस्तू आपल्या वापरायच्या जरी नसल्या तरी त्या व्यवस्थित सांभाळून ठेवा, केव्हा ना केव्हा त्याचा उपयोग होतोच. अशा प्रकारे आपण हे जे कॅनव्हास आहे हे माझ्याकडे मास्क शिवायला आणलेलं होतं आणि त्याचा उपयोग मला आता इथे झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा बऱ्याच वस्तू ज्या असतात त्या व्यवस्थित सांभाळून ठेवा, जेणेकरून आपल्याला DIY करताना कामात पडेल. आणि कोणतीही पण वस्तू वापरायच्या अगोदर ती स्वच्छ करून ठेवा, जेणेकरून आपल्याला ते परफेक्ट माप घेऊन शिवता येईल.
हे आता संपूर्ण आपले चारचे चार भाग तयार इथे झालेले आहेत आणि याच प्रकारे आपल्याला सगळे चारही भाग जे आहेत ते या प्रकारे तयार करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला इतरही व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. या प्रकारे आपले चार भाग इथे जॉईन करून झालेले आहे आणि एकावर एक ठेवून आपल्याला जॉईन करायचे आहे. सरळ करून उलटं ठेवायचं आहे, म्हणजे आपला हा जो बॉक्स आहे हा तयार होईल. खूप सोपा आणि खूप इझी आहे हा शिवायला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही जमेल आणि शिवायलाही आवडेल आणि शिवल्यानंतर तुमचं मिक्सर खूप सुंदर दिसेल आणि त्यालाही बरं वाटेल की मला ड्रेस शिवला आहे म्हणून. या प्रकारे तुम्ही सगळे चारही साईडने हे पॅक करून घ्या. तर आपल्याला कॅनव्हासचा एक तुकडा घेऊन त्याच्यावर आपल्याला 5 इंचचा पूर्ण बॉक्स तयार करायचा आहे. चारही साईडने आपल्याला 5.5 इंचाचे आपल्याला आखून घ्यायचे आहे. पूर्ण 5.5 इंचाचा चौकोनी आपल्याला चौरस तयार करायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला तसाच पिसावर आणि टी शर्टवर ठेवून कट करून घ्यायचा आहे. आपल्याला इथे सुद्धा हा असाच जॉईन करून घ्यायचा आहे अगोदर केल्याप्रमाणे. आणि जे आपले बटनपट्टी असते ते कट करून घ्यायची आहे आणि काचपट्टीसुद्धा आपल्याला इथे उपयोगात येणार आहे. इथला शर्टचा एकही पार्ट वाया जाणार नाही आणि शर्टचा काचपट्टी बटनपट्टी आपल्याला दोघी इथे उपयोगात आपण आणणार आहोत, कारण कंटाळा येतो ना बऱ्याच वेळा नवख्या व्यक्तींना शिवायचा आणि जर वेळही नसतो, त्यामुळे मी इथे तुम्हाला एक जुगाड दाखवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पुढे पाहणारच आहात. अशा प्रकारे चौकोन आपला तयार करून घ्यायचा आहे. इथे सुद्धा तुम्ही चौकोनला चेक्स करू शकता. इथे संपूर्ण चेक्स आपला तयार झालेला आहे. आपण जे बटनपट्टी कापलेली होती त्याचाच आता मी इथे बेल्ट तयार करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला इतर एक्स्ट्रा फोल्ड मारायची गरज नाही, जेणेकरून आपला वेळही वाचेल आणि पट्टीचाही ती उपयोग होईल. या प्रकारे मी इथे मेजरमेंट घेऊन कट करून आता तो स्टिच करून घेणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण जे आहे आपलं आता रेडी झालेलं आहे. आणि जे आपण 5 इंचाचा जो स्क्वेअर कापलेला होता, चौकोनी बॉक्स कापलेला होता, तो आता आपण इथे जॉईन करणार आहोत. वरती चारही साईडने आपल्याला त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची आहे आणि शिलाई मारल्यानंतर आपला जो मिक्सर कवर आहे तो तयार होऊन जाईल. पूर्ण यावर शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही याला प्रेस शिलाईसुद्धा मारू शकता, जेणेकरून फिनिशिंग आणखीनही छान दिसेल आणि आपली जी कवर आहे ती परफेक्ट अशी तयार होईल. या प्रकारे आपली मिक्सर कवर जी आहे ती संपूर्ण तयार झालेली आहे. फक्त आता खालून आपल्याला फोल्ड मारून घ्यायची आहे. तुम्हाला वाटत असल्यास तुम्ही फोल्डसुद्धा मारू शकता किंवा मग एक अशी छान चुन्यांची पट्टीसुद्धा तयार करू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मारू शकता. इथे मी सरळ सोपं जी काचपट्टी आहे ती काचपट्टी इथे मी लावलेली आहे.
जेणेकरून त्या काचपट्टीचा सुद्धा आपला इथे उपयोग होईल आणि आपला वेळही वाचेल. तुम्ही बघू शकता इथे मी काचपट्टी घेतलेली आहे आणि ती आता मी लावून घेणार आहे. पट्टी पूर्ण लावून झाल्यानंतर त्यावर प्रेस शिलाईसुद्धा मारून घेणार आहे, जेणेकरून ती परफेक्ट आणि फिनिशिंग आपली छान दिसेल. आता संपूर्ण जी पट्टी आहे ती लावून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय जी मिक्सर कवर आहे ती आपली परफेक्ट अशी रेडी झालेली आहे. आणि जे कोणे आतमध्ये दाबलेले असतात ते कैचीच्या साहाय्याने मी आता वर करून घेत आहे आणि आपली जी कवर आहे मिक्सर कवर ती परफेक्ट अशी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हीसुद्धा तुमच्या मिक्सरला अशाच प्रकारे वेगवेगळ्या कवर शिवू शकता आणि शिवल्यास त्याचाही तुम्हाला आनंद होईलच. घरात पडलेल्या वस्तूंचा किंवा कपड्यांचा तुम्ही या प्रकारे वापर करा, जेणेकरून तुम्हाला आनंदही मिळेल आणि समाधानही मिळेल. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये.